नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अविनाश राठोड, श्रीरामा ॲग्रीजेनेटिक्स दिग्रस. मी दिग्रस एरियाकरिता काम पाहतो आणि मी आलेलो पुसद तिथे पवार साहेब यांच्या गावी, समजा यांच्या एरियामध्ये प्लॉट पाहण्यासाठी स्पेशली गजूभाऊ जाधव यांचा प्लॉट, श्रीरामा सहाशे एकोणचाळीसचा प्लॉट, गजूभाऊ जाधव, श्रीकृष्णनगर शेलू. आणि महत्वाचं म्हणजे प्लॉट एवढं एक्सिलेंट आहे, तुम्ही पाहू शकता प्लॉट. एका प्लॉट ह्या प्लॉटला समजा <clears throat> जवळपास या झाडाला नव्वद ते पंच्याण्णव बोंड, शंभर बोंड, शंभर शंभर ते एकशे दहा बोंड एवढे आहे. आणि तुम्ही बोंडाची साईज पण बघू शकता. आणि महत्वाचं <clears throat> ही सिरीज आहे, ही बोंड्याची सिरीज पहा तुम्ही, अकरा बाराची सिरीज आहे. आणि बोंड एकदम मोठं आणि वजनदार बोंड ह्या प्लांटला तुम्ही बघू शकता. आता श्रीरामा सहाशे एकोणचाळीसचा हा प्लांट आहे आणि पाहू शकता तुम्ही सिक्स थ्री नाईन. कारण श्रीरामा सहाशे एकोणचाळीस म्हटल्यावर एक ब्रँडच असतो हा. एक <clears throat> सर्व शेतकरी मित्रांना आपल्या शेतात ह्या व्हेरायटीची बिलकुल आव आवश्यकता आहे असं मी म्हणू शकतो. आणि ह्या व्हेरायटी आपण आपल्या शेतात दरवर्षी लावावी. नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
भाऊ, आधी आपला परिचय द्या.
माझं नाव गजानन जाधव आहे.
हा,
तर मी कृष्णनगर राह- रहिवासी आहे.
मो मोबाईल नंबर भाऊ?
नव्वद बावीस छप्पन ब्याण्णव एकावन्न.
हा, तर भाऊ लागवड कोणत्या तारीखीची आपली?
हे सहाव्या महिन्याची पाच तारीख.
पाच तारीख.
हो.
आपण किती पॅकेटला लागवड केलेली आहे यावर्षी?
हे माझे ऐंशी पॉकेट आहे कंपनीचे.
श्रीरामा कंपनी सम पूर्ण आपल्याकडे पंच पण आहे, सात हा आणि सहाशे एकोणचाळीस पण.
हा पंच आहे, साक्षी आहे, पैसा वसूल आहे. सहाशे एकोणचाळीस आहे.
आणि <clears throat> तुम्हाला आता प्लांट कसं वाटतं?
बाबा एकदम बेस्ट वाटतो.
सर्वात मोठं वजनदार बोंड.
कोणी जर आलं तर अचित होऊन जाईल प्लॉट बघून की बा हे क्वालिटी कोणती म्हणून, लगे सिरीज बघून याची क्वालिटी बघून घो- आणि याच्यात नाही का नव्वद ते ऐंशी पाच पाकळीचं बोंड आहे.
आणि भाऊ महत्वाचं म्हणजे माहिती का, मी दिग्रस दिग्रसवरून तुमचा प्लॉट पाहण्यासाठी इथं आलेलो
आ- हा. बरं बरं, तुमचं धन्यवाद भाऊ. <laughs>
आणि मी पण कंपनी प्रतिनिधी आहे.
बरोबर आहे.
स्पेशली तुमचा प्लॉट मी पाहण्यासाठी आलेलो. मला अविनाश साहेबांनी सांगितलं, पवार साहेबांनी, की इथं प्लॉट आहे म्हणे गजूभाऊचं, म्हणे एकदा प्लॉट बघ म्हणे.
बरोबर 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 बरोबर
तुम्ही स्पेशली तुमचा प्लॉट बघण्यासाठी आलेलो आहो.
बरोबर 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 बरोबर.
आणि ही क्वालिटी आहे मित्रांनो, आता शेतकरी मित्रांनो ही क्वालिटी आहे आता ह्या प्लॉटची, तुम्ही पाहू शकता. याला चोहू चोही बाजूने, सर्व बाजूने, चारही बाजूने एवढं बोंड आहे <clears throat> या प्लॉटला.
सिरीज.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे याला नाही का पंच्याण्णव पर्सेंट तुम्ही पाच पाकळीचे बोंड पाहू शकता. आतापर्यंत तुम्ही पंच्याहत्तर पर्सेंट बघितले असेल, आता तुम्ही पंच्याण्णव पर्सेंट पर्सेंट नाही का पाच पाकळीचे बोंड पाहू शकता. आणि बोंडाची साईज बोंडाची साईज सर्वात मोठी साईज आहे बोंडाची. हे बघा, हे प्लांट पण बघू शकता तुम्ही, बघा बघू शकता हे बोंडाची साईज सर्वात मोठं मोठं आणि वजनदार बोंड, वेचणी सोपं, वेचणी मजुरीचा खर्च कमी. तुम्ही पाहू शकता प्लांट, हे प्लांट पण पाहू शकता तुम्ही. सर्वात मोठा आणि वजनदार कापूस म्हटल्यावर श्रीरामा सहाशे एकोणचाळीस, रफ, सर्वात रफ बोंड. इकडे पण पाहू शकता तुम्ही सिक्स थ्री नाईनचे प्लॉट.
हे बघा, ह्याला म्हणतात सहाशे एकोणचाळीस, श्रीरामा सहाशे एकोणचाळीस, कारण इकडे ब्रँडच चालतो. श्रीरामा सहाशे एकोणचाळीस. तुम्ही बघू शकता प्लांट सर्वात मोठं वजनदार बोंड आणि सर्वात जास्त अं, आपण काय म्हणतो त्याला बोंडाची संख्या ह्या झाडाला आहे, म्हणजे श्रीरामा सहाशे एकोणचाळीसला. तुम्ही इथं अवश्य एकदा भेट द्या गजूभाऊ जाधव यांच्या शेतात, सेलू कृष्णानगर.
कृष्णनगर.
इथं कधी येऊ शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही. हा व्हिडिओ मी संध्याकाळी सोशल मीडियावर अपलोड करणार आहे, फेसबुक आणि त्याच्यानंतर माझी स्टेटसला पण राहणार आहे. प्रत्येक शेतकरी ग्रुपला हा व्हिडिओ मी टाकणार आहे. तुम्ही अवश्य एकदा भाऊंना भेट द्या.
माझी पण विनंती आहे की तुम्ही बघू शकता येऊन, असं तर कोणी बी म्हणू शकते, पण साक्षात जर शेतात येऊन बघितलं तुम्हाला कळेल की काय क्वालिटी आहे ते.
भाऊ, तुमचं तालुका आणि गाव सांगा.
ते पण.
पुसद तालुका, जिल्हा यवतमाळ आणि गाव कृष्णनगर, सेलू.
सेलू.
हे रोड टच आहे, रोड टच.
रोड टच आहे.
हो, उंबरखेड रोड हे टच, पुसदून पाच कमी पाच अंतरावर
आणि शेतकरी मित्रांनो, सांगायचं एवढंच, आमच्याकडे फक्त श्रीरामा सहाशे एकोणचाळीस नाही तर पंच शक्ती प्लस, त्याच्यानंतर आमचं दुसरं ग्रुप आहे इमेजचा, त्याच्याकडे त्यांच्यामध्ये आमच्याकडे पैसा वसूल ह्या व्हेरायटी आहे, त्याच्यानंतर संकल्प ह्या नवीन व्हेरायटी आलेली आहे आमच्याकडे.
संकल्प.
कारण आमच्याकडे फक्त ब्रँड चालतो, श्रीरामा सहाशे एकोणचाळीस म्हटल्यावर ब्रँड.
ब्रँड. <laughs> खरीच गोष्ट आहे.
तर धन्यवाद.
तुम्ही जे म्हणत आहात भाऊ, तुमच्या गोष्टीला कोणतीच गोष्ट असं शंभर टक्क्यापेक्षा तुम्हाला गुण द्यावा लागेल, कारण तर हा मी पाच वर्ष माझा अनुभव आहे, हे राठी लावतो मी. मला हर एक वर्षी नाही का उत्पन्न जास्त आहे पण कमी नाही. इतका पाऊस पाणी असून तुम्ही लाईव्ह बघू शकता इथे येऊन की काय क्वालिटी ठेवलेली आहे ती कापसाची.
आणि भाऊ, आतापर्यंत आपण फवारणी किती केली?
माझ्या फक्त तीन फवारण्या झालेल्या आहे.
तीन फवारणी झाली.
हो
तीन फवारण्यामध्ये एवढा जबरदस्त प्लांट म्हटल्यावर श्रीरामा सहाशे एकोणचाळीस.
हा.
शेतकरी मित्रांनो
मी काय म्हणतो, आता हे पावसाळा आहे, दोन दोन एक एक घाटर जरी करता खराब झाले तर माझं एक म्हणणं आहे ना का तीस ते पस्तीस याच्या शेंड्याला बोंड लागू शकतात वरी वरती.
वरती.
हा, पस्तीस बोंड इथं लागू शकते वरती, अशी कॅपॅसिटी आहे.
आणि शेतकरी मित्रांनो सांगायचं एवढं, आतापर्यंत याला अजून पात्या चालूच आहे आणि नव्वद ते पंच्याण्णव, शंभर ते एकशे दहा बोंड इथं आता पण तुम्हाला पाहायला मिळू शकेल.
हा.